पोलीस ठाणे हद्दीतील मंगाबुडी येथील एका 23 वर्षीय आदिवासी विवाहित महिलेस एका आरोग्य सेवकाने तुला आशा वर्कर म्हणून नोकरीला लावतो म्हणून तिच्याशी जवळीकता साधून तिला स्कूटीवर बसवून खरबी जंगलात नेऊन त्याने व इतर दोघांनी तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार केला. 13 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. अभयारण्यातील खरबी तालुका उमरखेड येथील जंगलात ही घटना घडली असल्याची तक्रार पीडित महिलेने दिनांक 14 जानेवारी रोजी kinwat पोलिसात दिली. आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून एका आरोपीस ताब्यात घेतलाय, तर दोघे फरार आहेत. त्यांच्या शोधासाठी 2 पथकं रवाना झाली आहेत. किनवटमध्ये एक घटना घडल्याने संपूर्ण किनवटमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. वृत्त असे की एका आशा वर्कर महिलेला किनवटचा आरोग्यसेवक विठ्ठल मुंडे यांनी आशा वर्कर महिलेला नोकरीचं आमिष दाखवून बळजबरीने बलात्कार केला. यानंतर काही अज्ञातांनी तिला जंगलात ओढून नेलं आणि तिच्याशी जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले आणि व्हिडिओ बनवला. फेसबुकवर व्हायरल करण्याची धमकी देऊन तिच्या पर्समधील 30,000 रुपये लुटल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी kinwat पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. बलात्कारी विठ्ठल मुंडे याला अटक करण्यात आली असून उर्वरित 2 आरोपींना पोलिसांनी पकडून ठाण्यात आणलं. अज्ञात आरोपी फरार असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. मूळचा विदर्भातील खरबी येथील नागपूरला पकडण्यात आला असं सांगण्यात येत आहे. फरार अज्ञात बलात्काऱ्यांना शोधून त्यांना अटक करण्याचं आव्हान kinwat पोलिसांनी तातडीने पूर्ण केलं आणि kinwat पोलीस अधिकाऱ्याला घेण्यासाठी नागपूरला गेले. चौथा आरोपी नागपुरात पोलिसांच्या ताब्यात आहे. आरोग्यसेवक विठ्ठल मुंडे यांनी एका 23 वर्षीय महिलेला आशा वर्करच्या नोकरीचा आमिष दाखवून बोलावून घेतला. एका आजारी रुग्णाला पाहण्यासाठी व कागदपत्र आणण्यासाठी साई मंदिर खरबी रोड kinwat येथे बोलावलं होतं. मला खरबीच्या दिशेने जायचे आहे असे विठ्ठल मुंडे यांनी सांगितल्याचा आरोप आहे आणि त्यांनी मला बळजबरीने पांढऱ्या रंगाच्या स्कूटरवर बसवून किनवटपासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील खरबी पुलाजवळील जंगलात नेलं आणि माझ्यावर बलात्कार केला. दरम्यान सुमारे 30 ते 35 वर्ष वयोगटातील 2 अज्ञात इसम तेथे आले आणि महिलेला पुढे जंगलात नेलं आणि तिच्या इच्छेविरुद्ध तिच्यावर बलात्कार केला. महिलेच्या पर्समधून 30,000 रुपये काढून घेतले. त्यांनी त्या महिलेला चापट मारली आणि हाताने मारहाण केली. त्याचा व्हिडिओ बनवला आणि तुमचा व्हिडिओ फेसबुकवर टाकून बदनामी करेल. दोघांनी जीवे मारण्याची धमकी दिल्याचा खळबळजनक आरोप करून तरुणीने केला. गंभीर बाब म्हणजे ही महिला अनुसूचित जमाती प्रवर्गातील आहे. कलम 64, 70 1, 115 2, 138, 351 2, 3 5 BSS तसेच SC ST अत्याचार कायद्याच्या कलम 3 2 VA, मध्ये हेतुपुरस्सर तिच्यावर बलात्कार करण्याचा गुन्हा दाखल. उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुनील बिर्ला, देविदास चोपडे घटनास्थळी धावून गेले. त्यांनी एका आरोपीस अटक केली असून एक फरार आहेत. त्यांच्या शोधासाठी दोन पथकं रवाना झाली आहेत. किनवटचे पोलीस अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मलगणे तपास करीत आहेत.